भोरा भोवरा खेळ भोरा खेळ भोरा खेळ भोरा राधिकेचा नवरा ग खेळ भोरा राधिकेचा नवरा खेळ भोरा राधिकेचा नवरा ग. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ गं गणपतये नमः. ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गणपतये नमः. पुंडलीकवरदा श्री श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ
महाराज.
हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
हरी राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम, राजा राम, हरी राजा राम, राजा राजा राम, राजा राम, राजा राम, हरी
राजा राम,
राजा राम, हरी राजा राजा राम, हरी
राजा राम.
पधम पग म रे ग रे ग रे सा रे ग रे सा नि रे ग म म म ग म म ध नि रे सा नि ध म म ग रे सा नि रे ग नि रे ग म ध प ग म ध म ग प ध म प ग म रे ग रे सा रे नि सा म म प प ध ध नि ध प म ध नि सा रे नि ध प म प ध नि ध प ग ग प ध प ग रे हरी राजा राम राजा राम राजा राम. आ हरी
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी
हरी सावळे राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी श्री
कृष्ण गोविंद हरे मुरारी.
श्री कृष्ण गोविंद आ आ आ. श्री कृष्ण
गोविंद
श्री कृष्ण
Govind Hare Murari.
हे नाथ नारायण वासुदेव हरी, वासुदेव हरी, वासुदेव हरी.
हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय. सा नि ध नि सा ग रे सा नि सा ध नि सा नि ध रे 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 नि नि ध ध प प म म ध प ग रे सा ग म ध नि सा नि ध नि सा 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 हरी जय जय सा सा ध ध प प प नि नि ध ध ध सा सा नि सा ग रे सा ध नि सा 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 ध ध प प प नि नि ध ध ध सा सा नि सा ग रे सा ध नि सा सा नि सा ध नि प ध नि ध नि प ध म प ध प ध म प ग ध प ग रे सा सा नि सा ध नि प ध नि ध नि प ध म प ध प ध म प ग ध प ग रे सा ग प ध नि सा नि ध नि सा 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 ध नि सा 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 हरी जय जय सा नि ध सा नि ध सा नि ध सा नि ध प ध म प नि ध प नि ध प नि ध प नि ध प म ग रे सा ग रे सा नि सा ध नि सा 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 ध नि सा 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 हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी राजा राम, राजा राम, राजा राम, कृष्ण हरी
हरी सावळे राम, कृष्ण हरी हरी सावळे राम, कृष्ण हरी
हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी,
सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी.
तोहा विठ्ठल बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा
माधव बरवा, तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा.
बहुत सुकृतांची जोडी,
बहुत सुकृतांची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी,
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 आवडी. तोहा विठ्ठल बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
आगर. सर्व
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर.
तोहा विठ्ठल बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव बरवा, बरवा, बरवा.
संत ज्ञानेश्वरांचा कर्म आणि धर्म हा अभंग आहे, पण तत्पूर्वी एक गजल घेतो.
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम
हरी जय जय राम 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 कृष्ण हरी.
आपल्या भारतामध्ये आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वर प्राप्तीचे असंख्य मार्ग सांगितले, परंतु संत ज्ञानेश्वरांनी या परमेश्वर प्राप्तीच्या मार्गासाठी अतिशय सोपा मार्ग या अभंगातून सांगितलेला आहे. कर्म आणि धर्म आचरिजे जया लागे. पूर्वी अशी मान्यता होती की परमेश्वर प्राप्ती ही खूप खडतर आणि विशेषतः कर्मकांडयुक्त धर्म मार्गाने फक्त शक्य आहे अशी मान्यता होती, कर्म आणि धर्म. परंतु संत ज्ञानेश्वरांनी आपल्याला अतिशय सोप्या भाषेत नामस्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि हा अभंग देखील एक नामपर अभंग असून आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व सांगतो. भारतामध्ये भक्ती परंपरा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्यात देखील महाराष्ट्राची संत परंपरा ही खूपच प्रकर्षाने प्रामुख्याने त्यामध्ये येते. तर ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हणतात, तर संत ज्ञानेश्वरांनी या परंपरेची सुरुवात करून दिली. आणि संत ज्ञानेश्वर या अभंगातून आपल्याला सांगतायत की हे विठ्ठला, तुझे हे गोड नामच मला तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेसे आहे. कारण हे बिचारे लोक ज्यांना माहीत नाही की परमेश्वर प्राप्तीचे असंख्य मार्ग आहेत, ते केवळ कर्म आणि धर्म आचरण करताना थकून गेलेले आहेत, क्षीणून गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे दुसरा कुठला मार्गच राहिलेला नाही. परंतु माऊली म्हणतात की तुझे हे गोड नामच इतकं सुंदर आहे आणि इतकं सोपं आहे की मला त्याहून दुसरा कोणता मार्ग अवलंबायची देखील लाज वाटते. संत ज्ञानेश्वरांनी वेद आणि शास्त्रांचा अभ्यास केला होता आणि संत ज्ञानेश्वर त्यांनी रेड्यासोबत वेद देखील वदवून दाखवलेले आणि तरीसुद्धा ते म्हणतात की चारी वेद आणि साही शास्त्र देखील या गोष्टीची साक्ष देतात की भक्ती आणि मुक्ती या दोन्ही गोष्टी नामापाशीच प्रत्यक्ष आपल्याला सापडतात. आज भक्ती मार्गात आपण अजून एक गोष्ट पाहतो की ईश्वराकडे काही मागताना आपण त्याला एक व्यवहार किंवा बिझनेस बनवतो की देवा तू मला हे दे, त्या बदल्यात मी तुला हे देईन, इतके रुपये देईन, इतके हार चढवीन, पेढे चढवीन.
संत ज्ञानेश्वर काय म्हणतात, माऊली म्हणतात की माझ्याकडे द्यायला काही मोल नाही आहे, काही मूल्य नाही, पण त्याहून कितीतरी अनमोल अशा गोष्टी, तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या त्यानेच मला दिल्या, त्या म्हणजे माझी काया, माझी वाचा आणि माझं चित्त. या तिन्ही गोष्टी त्या विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतात की मी तुझ्या चरणावरती गहाण ठेवतो. तर अशा या अतिशय सुंदर अभंगाची प्रस्तुती करण्याचा आम्ही आपल्यासमोर प्रयत्न करतोय आणि या नामस्मरणात आपण देखील सर्व सहभागी होऊन त्याचा आनंद घ्यावा. ना
कर्म आणि धर्म आचरिते जया लागे. कर्म आणि धर्म आचरिते जया लागे.
साधक शिडले साधिता भागी, साधिता भागी, साधिता भागी.
कर्म आणि धर्म आचरिते जया लागे. कर्म आणि धर्म आचरिते जया लागे. कर्म आणि धर्म आचरिते जया लागे.
गोड तुझे नाम आवडते मज,
गोड तुझे नाम आवडते मज.
गोड तुझे नाम, तुझे नाम गोड तुझे नाम, नाम
गोड तुझे नाम तुझे नाम.
म म रे सा रे म प नि ध प म प म प नि ध म प नि सा प नि सा रे नि सा सा नि ध प नि ध प ध म प म प रे प म म म रे रे सा प म म रे रे सा प म म रे रे सा सा रे रे म म प प नि ध म प म म रे सा
गोड तुझे नाम.
म प नि सा रे ग रे नि सा प नि ध प म प रे म प सा प रे प म रे सा रे नि सा नि ध प नि ध प म प रे म प नि सा नि ध प म रे सा
गोड तुझे नाम.
आ
गोड तुझे नाम. गोड तुझे नाम.
आवडते मज तुझे उच्चारिता येतसे लाज भक्ती आणि नामावासी प्रत्यक्ष चारी वेद साही शास्त्रे देती साक्ष साधक हो शिणले साधिता भागी साधिता भागी साधिता अभागी अभागी.
कर्म आणि धर्म आचरिते जया लागी. कर्म आणि धर्म आचरिते जया लागी.
काया वाचा चित्त चरणी ठेविले गहाण.
काया वाचा चित्त चरणी ठेविले गहाण.
आ आ
वाचा चित्त चरणी ठेविले गहाण. वाचा चित्त चरणी ठेविले गहाण. वाचा चित्त चरणी ठेविले गहाण.
बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाची आण साधक हो शिणले साधिता भागी साधिता भागी साधिता भागी.
कर्म आणि धर्म आचरिते जया लागी.
साधक हो शिणले साधिता भागी भागी साधिता भागी, कर्म आणि धर्म आचरी जे जया लागी. कर्म आणि धर्म, कर्म आणि धर्म, कर्म आणि धर्म आचरी जे जया लागी. खेळ भोरा भोवरा, खेळ भोरा भोवरा, खेळ भोरा भोवरा, खेळ भोरा खेळ भोरा खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा
नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा.
फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा,
खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा.
माझ्या भोवऱ्याची गोअरी सप्त पाताळ त्यावरी, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा,
खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा.
भोरा बनला हो निर्गुणी, त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, जाई शंकरा गवरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा,
खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा.
एका जनार्दनी खेळिया,
एका जनार्दनी खेळिया.
आ
जनार्दनी खेळिया. जनार्दनी खेळिया.
भोवरा खेळून पाहे खेलिया, नाद देतो हरिहरा, नाद देतो हरिहरा,
नाद देतो हरिहरा, फिरतसे गरगरा, फिरतसे गरगरा, फिरतसे गरगरा, खेळे भोरा राधिकेचा नवरा ग, खेळे भोरा राधिकेचा नवरा, खेळे भोरा राधिकेचा नवरा ग, खेळे भोरा राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
धन्यवाद.
एकत्र राहा ना असे ग्रुप ग्रुप.
सर्व मंडळ.